नमस्कार मित्रांनो, आज आपण पी वाय क्यू बघत आहोत. हे पी वाय क्यू अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया. पहिला प्रश्न, जिल्हा नियोजन विकास मंडळाची स्थापना कधी झाली? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये. जिल्हा नियोजन विकास मंडळाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये झाली. पुढचा प्रश्न बघूया. विधान परिषद बरखास्त करण्याचा अधिकार कोणाचा आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन चार, संबंधित राज्याची विधानसभा. विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार संबंधित राज्याच्या विधानसभेला आहे. ग्रामपंचायतीमध्ये किती सभासद असू शकतात? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, सात ते सतरा. कोणत्या जिल्ह्याच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक लागतो? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, अहमदनगर. अहमदनगर ही संतांची भूमी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतातील पहिला पर्यटन जिल्हा हा मान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास मिळाला आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन चार, सिंधुदुर्ग. कोकण विभागातील जिल्हे कोणते आहे? बघा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन कोकण विभागातील जिल्हे आहे. भारतात बहुतांशी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, प्रतिरोध. भारतात बहुतांशी प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. खालीलपैकी कोणत्या वाहतुकीच्या साधनांचा उपयोग भारतात प्रामुख्याने वस्तू व माणसे वाहून नेण्यासाठी केला जातो? आपलं उत्तर आहे ऑप्शन एक, रस्ते वाहतूक. दर्पण हे मा साप्ताहिक व दिग्दर्शन हे मराठी मासिक कोणी सुरू केले? आपलं उत्तर आहे ऑप्शन एक, बाळशास्त्री जांभेकर. दर्पण हे साप्ताहिक व दिग्दर्शन हे मराठी मासिक बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं. बघा, दिग्दर्शन हे काय आहे तर मराठी मासिक आहे, हे लक्षात राहू द्या. दर्पण हे मराठीतले पहिले वृत्तपत्र आहे, हे लक्षात राहू द्या. आणि ते कधी सुरुवात झाली तर अठराशे बत्तीसमध्ये. समोर बघू, मध्ये कोणी इंडियन लीगची स्थापना केली? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, शिशिर कुमार घोष. अठराशे पंच्याहत्तरमध्ये शिशिर कुमार घोष यांनी इंडियन लीगची स्थापना केली. मिश्र अर्थव्यवस्थेची कल्पना प्रथमतः कुठे मांडण्यात आली? आपलं उत्तर आहे ऑप्शन चार, मुंबई योजनेत. मिश्र अर्थव्यवस्थेची कल्पना प्रथमतः मुंबई योजनेत मांडली गेली. ब्रिटिशांनी केलेल्या आर्थिक शोषणाबद्दल Poverty and Un-British Rule in India हे पुस्तक कोणी लिहिले? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, दादाभाई नौरोजी. ब्रिटिशांनी केलेल्या आर्थिक शोषणाबाबत Poverty and Un-British Rule in India हे पुस्तक दादाभाई नौरोजी यांनी लिहिले. महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळीतील कोणते प्रसिद्ध सुधारक लोकहितवादी या नावाने ओळखले जाते? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, गोपाळ हरी देशमुख.
अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या चार प्रमुख केंद्राची नावे सांगा. आपलं उत्तर आहे ऑप्शन एक झाशी, मेरठ, कानपूर आणि लखनौ. संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरुवात केली? आपलं उत्तर आहे option A R D Karve. संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात आर डी कर्वे यांनी सुरू केली.